नमस्कार, आपली शाळा मराठी शाळा या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण RTE 25% admission याबाबतचा उपयुक्त व्हिडिओ सन 24-25 करिता शाळांनी कशाप्रकारे रजिस्ट्रेशन करायचं आहे याबाबत RTE पोर्टलवरती नवीन सूचना प्राप्त झालेल्या आहेत, हा व्हिडिओ बनवत आहोत. सर्वप्रथम आपल्या गुगल क्रोमवरती जाऊन RTE admission ही लिंक वर टच करायचं आहे. केल्यानंतर आपल्यापुढे RTEचं पेज ओपन होईल व यावरती या ठिकाणी आपणास 24 RTE admission new शाळा रजिस्ट्रेशनबाबत सूचना प्राप्त झालेल्या आहेत, त्या कशा प्रकारच्या आहेत ते पाहूया व RTE 24-25ने शाळांनी रजिस्ट्रेशन कसे प्रकारे करावं याबाबतचा व्हिडिओ लवकरच बनवण्यात येईल. ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉन बटनवरती क्लिक करून ठेवा. तर या चौकोनात दाखविल्याप्रमाणे सन 24-25 या वर्षीकरिता RTE 25% प्रवेश प्रक्रियेअंतर्गत RTE प्रवेशपात्र शाळांचे व्हेरिफिकेशन सोमवार दिनांक 4/3/23पासून सुरू होत आहे. सर्व RTE 25% प्रवेशपात्र शाळांनी आपल्या शाळेची आवश्यक सर्व माहिती अचूक वस्तुनिष्ठ असल्याची खात्री करूनच संकेतस्थळावर अद्ययावत करावी. तसेच शाळाकरिता निर्धारित करून दिलेल्या वेळेत आपली नोंदणी प्रक्रिया पूर्ण होईल याची दक्षता घ्यावी, अशा प्रकारची सूचना प्राप्त झालेली आहे. तरी नवीन शाळांनी ॲडमिशनचे रजिस्ट्रेशन कसे करावे याबाबतचं मॅन्युअल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून ते डाउनलोड करून घ्यावे व नवीन शाळा ज्या काही RTE 2024-25साठी रजिस्ट्रेशन करणार आहेत त्याबाबत उपयुक्त ठरेल असा व्हिडिओ आहे. तरी सर्वांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटनवरती क्लिक करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला भेट द्या. धन्यवाद.